नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीतल्या तुरीच्या डाळीचं वरण. तर इथे मी तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे, ती आपण शिजायला ठेवून देऊ. मी इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी गरम झालं. आता यामध्ये आपण ही डाळ टाकून घेऊ. तुरीची डाळ आपल्याला दहा मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर आता आपली डाळ शिजली आहे आणि ती व्यवस्थित मी घोटून घेतली. आता आपण डाळीला फोडणी देण्यासाठी काय काय लागतं ते पाहू. डाळीला फोडणीसाठी लागणार आहे जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, दोन हिरव्या मिरच्या, लसूण वाटून घेतला आहे, बारीक चिरला टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर. मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे. यामध्ये आता जिरे मोहरी टाकून घेऊ, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता हे व्यवस्थित हलवून घेऊ. यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊ, थोडीशी कोथिंबीर, हे व्यवस्थित परतून घेऊ आपण. यामध्ये आता हळद टाकून घेऊ, थोडंसं लाल तिखट. आता आपण यामध्ये घोटलेली डाळ टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ. आता आपण आपल्या डाळीला कमी गॅसवर एक उकळी घेऊ. आता आपण आपल्या डाळीला कमी गॅसवर एक उकळी काढून घेऊ. तर बघा, आपल्या डाळीला चांगली उकळी आली आहे. तयार आहे आपलं हिरव्या मिरचीचं वरण. बघा, तयार झालं आपलं हिरव्या मिरचीच्या फोडणीचं वरण. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं असं वरण. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.